नमस्कार. बघा बाज करून घ्यायला लागलोय बघा. हे दादा गाठ पडलं होतं गावात पोरं शाळेत सोडा गेल्यानंतर, मग तिथंच ठरवलं तुम्हाला सांगतो, म्हणलं बसायला ही लागते म्हणून बाज तुम्हाला सांगतो घेतली बघा. आता ही नाहीचं काम चालू आहे. चांगला आवळा बरं का.
हम्म.
का कळतंय आपलं मराठी बोललेलं ह्या नासनी का कळतंय कोणा ठाव कळतंय का? औ मी काय म्हणलो कळालं का?
नहीं, थोड़ा थोड़ा मालूम.
थोडा थोडा कळलं बे.
यूट्यूब पे चैनल है?
हा.
क्या नाम से?
गावठी निलेश पूनम. हिंदी बोलती ती. एमपी का UP?
MP.
MP, MP, Madhya Pradesh.
Neemuch जिले का.
हा, ते आणलंय बघा तुम्हाला सांगतो. बघा ही गाडीवर अशी घेऊन आलती, म्हणलं लागते आपल्याला बी बाज बसायला उठायला, माणूस आलं गेलं इकडं पटांगणात निवांत मांडलं तरी टेन्शन नाही, म्हणून तुम्हाला सांगतो घेतलं या. बघा, याचं हे नाही चालू आहे. लगेच येणंच पण आणलं. कसं येईल कोण आणताव. आवळायचं बरं का जाम.
चांगला ऑर्डर करता.
हा नाही डीलर राखल्या माणूस बदाकणार त्यातून निसटून पडायचं खाली.
करता करता टाइट करता.
हा कंबार्ट मोडून हे हिसाबात करा, नाही तर कंबार्ट मोडायचं. हाडबीड मोडलं मग जीवनात हात होऊयाच माणूस. बारकी लेकरं ही असती ती. चांगला आवळा, एक नंबर आवळा. लोच झाला नाही पाहिजे अजिबात, कसलं सुद्धा लोच झालं नाही पाहिजे. टकाटक खटाखट मध्ये काम झालं पाहिजे, ओके मध्ये. आणि त्या इकडं आणि त्याला आणला शाळेतनं तुम्हाला सांगतो. ती नाही चालू आहे. कशी किती फास्ट इन्कम चालू आहे बघा की. बरीच जण म्हणली ही जास्त दिवस टिकत नाही, तुटतंय मोडतंय, गावातले म्हणते जोडीदार हे. मी म्हणलं असं नका, बिचाऱ्या दादा पाच बिन पोट आहे घ्यावं म्हणलं. कुठं लय पैसे, 1000 रुपयाला घेतलंय तुम्हाला सांगतो बघा. 1000 रुपये कुठं जात नाही तर सांगा. असं सहज फिरत गेलं तरी इकडं तिकडं 1000 रुपये जाते आता. त्यामुळं तुम्हाला सांगतो 1000 रुपये घेतलं या. ते आणलं आणतो ये इकडं.
आणि ते आई म्हणून म्हणलं घेतलं. आता ही पहिल्यांदा आवळून घ्यायची चांगली, कशी कसं आहे बघायचं आहे. 1000 रुपयात काय येत नाही मित्रांनो, इनकाम हे सगळं काय सुद्धा येत नाही. म्हणून बघा 1000 रुपयात आधी ही येणून घ्यायचं आहे सगळं ओके मध्ये. ही चांगली इनली, टाईटमध्ये जर इनली तर मग दुसरी जोड म्हणायचं त्याला. पण ही आधी कशी कशी जोडते ती ही बघायचं आधी. ही टकाटक खटाखटमध्ये जर ही नाही केलं तर मग काय टेन्शन नाही बघा. कमी पडलं काय लोच झालं नाही पाहिजे अजिबात, नाही बोहिला टेकायचं.
वड काढता.
हा वळ काढायची जाम, नाहीतर मी झोपलो खाली जायला बघा, खाली टिकून गडी दमला ओढून ओढून कंबरच हात दिला गाड्यानं. लोच झालं नाही पाहिजे.
वड काढते मामा.
हा वळ काढा, वळ काढा.
पकड़ो उधर.
कुठं पकडायचं?
उधर से दबाना पड़ेगा इसे.
दाबायचं असं. हा हा
दबा चांगला. ऐसे दबा के रखो.
असं खाली खाली दाबायचं. पाय देऊ का?
तो कोई बात नहीं.
हा दाबलं. कशी टेकटाय बघा ही त्यांची.
हाथ हटाओ.
हा
इधर रखो हाथ, इधर आपको हाथ.
हा सगळी आयडिया. आणि ते सर मागं लागेल तुला. ते तुटत नाही त्यांना पट्ट्या.
नहीं टूटते, लाइलॉन का पट्टा मामा.
लालोन का पट्टा आहे
चांगला पट्टा,
चांगला.
पट्टा चांगला, बात चांगला.
हा जर तुटली तर तुला कुठं हुडकाय येऊ.
नंबर घे मामा आमच्या.
<laughs> हे नंबर घे म्हणते आता, पण नंबर पुन्हा बंद केले पुन्हा काय करायचं. <laughs> जाम एकदम खत्री आवळायचं, सुट्टी द्यायची नाही. काय एक सुटलं का सगळं सुटणार की, है ना? एक सुटलं का सगळं सुटणार का नाही? हा म्हण आणि त्या हाय का, बरं आहे का? झोप बरं आणते त्याच्यावर जाऊन झोप, त्याच्यावर झोप, त्याच्यावर झोप. वर चढ, चढ वर. हं, चढ वर.
बसो मामा.
हां, जा वर चढ. झोप, झोप खाली, झोप, झोप खाली. बरं आहे काय होय आणट्या? बरं आहे काय आणतो? लगा हे खाली जातंय की रे मामा.
हाँ मामा.
खाली जातंय की.
वो पट्टा है मामा, थोड़ा दबेगा ना.
लगा या कसर लागा. हा, झोपून बघतो मी जरा, ओके मध्ये होईल बघा. सर आणतो जरा पलीकडे सर. आणि ते आपल्याला दोघा पुरतं झोपाय बरं. बार आहे आपला, बरं आहे का? घेऊ का हे? काय आणत्या, घेऊ का हे? हा, बरं आहे की आपलं वारवसाला. हे अजून ह्याच्यापेक्षा जास्त आवडत नाही का? आवडत नाही का? ज्यादा टाइट.
इससे ज़्यादा टाइट नहीं होता.
इससे ज्यादा नहीं होता.
वो क्या पट्टा मशीन का कट रहता, टाइट रहता ना, कड़क रहता पट्टा इसलिए.
हम्म, हम्म.
अभी एक 2 महीने बाद लूज होएगा ये. 1-2 महीने बाद इधर से खोल देना पहले. मैंने अभी नहीं खींचा, ऐसे खींचते खींचते इधर खींच के टाइट बांध देना.
असं करायचं काय?
हाँ.
आणतो, घेऊया, कसं करूया? घ्यायचं ना झोपाय तुला? हं? भारी आहे का? ह्याच्या झोपणार का तू? आणट्या घ्या म्हणतोय म्हणल्यावर काय विषय नाही बघा. जरा लूच पडणार पण आहे ना?
लूज पड़ता बाद में.
बाद में? कितने महीने में?
एक महीने में, एक महीने में लूज पड़ेगा.
एक महीने में?
हम्म.
असू दे आपलं. काय तुम्हाला सांगतो, आणट्या लागला उड्या मारा तो का तिकडं. आणते हान उड्या, हान त्याच्या उड्या, हान हान हान. हा, फिटलं माझं 1000 रुपये. नाद करायचं नाही, 1000 फिटलं पोरीसाठी. करा आणट्या, हान उड्या, हान हान उड्या, उभा राहा, हान उड्या, हान हान. झालं तुला ती पाळण्यात खेळल्या झालं. तर चला मित्रांनो, घेतलंय बघा बाज.